हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nitin Hanwate. चला तर मित्रांनो, सध्याला हंगामा चालू आहे, सध्याला खूप जोरदार ट्रेंड चालू आहे मराठी बिग बॉस सीझन 5चा आणि आपल्या प्रत्येकालाच उत्सुकता लागलेली आहे की मराठी बिग बॉस 5 सीझनचा फिनाले हा अगदी जवळ आलेला आहे आणि सध्या ह्या फिनालेचा नेमका विजेता कोण होणार आहे, प्रत्येक जणाला अंदाज आहे की नेमकं काय होणार आहे. तरी आज आपण लेटेस्ट वोटिंग ट्रेडिंगनुसार जाणून घेऊयात की मराठी बिग बॉस 5चा ह्या सीझनचा विजेता कोण होणार आहे, कुणाला ही ट्रॉफी मिळणार आहे आणि कोण त्या ट्रॉफीचा हकदार आहे. तर आजच्या लेटेस्ट ट्रेडिंगनुसार आपण जाणून घेऊयात की ह्या वोटिंगनुसार सध्याला ट्रेडिंगमध्ये कोण आहे आणि कुणाला किती वोट आहे. तर मित्रांनो, सध्याला बिग बॉस सीझन 5 मध्ये 6 कंटेस्टंट आहेत. यापैकी नंबर 6 पासून आपण सुरुवात करूयात. तर नंबर 6 वरती आजच्या लेटेस्ट ट्रेडिंग वोटिंग नुसार आहे मित्रांनो जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर ह्या वोटिंग ट्रेडिंग मध्ये सर्वात खालच्या साईडला आहे, कारण तिनं जे काही कारनामे केले ती काही जेलच्या अगोदरची जान्हवी आणि जेलच्या नंतरची जान्हवी यानुसार तरीही तिने खूप सारा पलटवार केलेला आहे. यानंतर नंबर 5 ला आहे जी नाटकी आहे, जिनं अख्ख्या बिग बॉसलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला नाकात नऊ आणलेली, ती म्हणजे निक्की तांबोळी. निक्की तांबोळीला तरी पण बऱ्याच साऱ्या मतांमध्ये इकडे तिकडे होत आहे, कारण ती हिंदी बिग बॉसची एक कंटेस्टंट होती. यानंतर नंबर 4 वरती आहेत मित्रांनो आपला कोल्हापूरचा ढाण्या वाघ, ज्याचं नाव आहे धनंजय पवार म्हणजेच डीपी दादा. मित्रांनो, डीपी दादांच्या वोटिंगमध्ये सुद्धा खूप मोठा बदल झालेला आहे, त्यामुळे डीपी दादा सध्याला बिग बॉस सीझन 5च्या वोटिंगमध्ये आलेला आहे नंबर 4 वरती. यानंतर अंकिताच्या वोटिंगमध्ये खूप सारा बदल झालेला आहे मित्रांनो, कारण कोकण हार्टेड गर्ल सध्या ती महाराष्ट्र हार्टेड गर्ल झालेली आहे. तिच्यामुळं सध्याच्या काळामध्ये सध्याला अंकिता वालावलकर ही आहे नंबर 3 वरती. आणि नंबर 2 आपसुकच आपल्या सर्वांना माहित आहे की सध्याला त्या वोटिंग वरती आहे अभिजित सावंत. मित्रांनो, अभिजित सावंत हा इंडियन आयडॉल आहे, त्यामुळे सध्याला खूप मोठे सेलिब्रिटी, मोठमोठे नावं त्याला वोटिंग करण्यासाठी आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, म्हणून त्याच्याही वोटिंगमध्ये कमालीची वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि नंबर 1 टॉप वरती सध्याला आहे तो म्हणजे आपला बिलकुल मराठी, आपला गावातील तरुण, मातीशी जोडला गेलेला तरुण, ज्याला मी फुल सपोर्ट करतो, तो म्हणजेच महाराष्ट्राचाच आपल्या मातीतला बिलकुल आपल्यासारखा आणि साधा माणूस, ज्याचं नाव आहे गोलिगात सूरज चव्हाण. मित्रांनो, सूरज चव्हाणची वोटिंग अशा प्रकारची आहे की आपण बरेच सारे पावसाळे बघितले असतील, खूप सारे पावसाळे बघितले, खूप साऱ्या प्रकारचा पाऊस बघितला, पण मराठी बिग बॉस मध्ये पहिल्यांदाच मराठी बिग बॉसची TRP वाढवणारा, ज्याचं रेटिंग 5 वरती घेऊन जाणारा सूरज चव्हाण याला मात्र बिलकुल बिलकुल आणि बिलकुल ढगफुटीसारखी वोटिंग होत आहे. त्यामुळे सध्याच्या काळामध्ये जवळपासही सूरजच्या आजूबाजूला आपल्याला कुणी दिसत नाही आहे, म्हणून सूरज हा टॉप 1 वरती आहे. आणि यावरूनच आपल्या लक्षात येतं मित्रांनो की ती ट्रॉफी सूरजचा बिलकुल बेसब्रीने इंतजार करत आहे आणि आपल्याला फक्त एक दिवसाची आता सध्याला प्रतीक्षा आहे की ही बिग बॉस सीजन 5 ची ट्रॉफी ही आपल्याच गोलीगत झापूक झुपूक सूरज चव्हाणच्या हातामध्ये येणार आहे आणि महाराष्ट्राला मिळणार आहे मित्रांनो बिग बॉस सीजन 5 चा विजेता, आणि त्याचं नाव आहे गोलिगात सूरज चव्हाण.